रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील कवटे तालुक्यातील कुची येथे एस आर ढाब्याजवळ निर्जन स्थळी बॉक्समध्ये अंदाजे आठ ते पंधरा दिवस मुलीच्या जातीचे जिवंत बाळ सापडले ही घटना मंगळवारी ती मंगळवार दिनांक तीन दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास समोर तालुका गावापासून सुमारे एक किलोमीटर अंतरावर ढाब्याच्या पश्चिमेस निर्जनस्थळी मुलीच्या जातीचे अंदाजे आठ ते पंधरा दिवस वयाचे जिवंत बाळ सापडले आहे ही घटना दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास समजली या बाळास प्रथम उपजिल्हा रुग्णालय कवटेमहाकाळ येथे दाखल केले असता जन्मताज ओट दुभंगलेले होते पायाला बाळाला हायपोमेथिया झालेला होता त्यामुळे त्याला उपदार पेटीमध्ये ठेवून प्राथमिक उपचार करून त्यानंतर या बाळास पुढील उपचारासाठी कवठेमाकाळ पोलिसांच्या मदतीने सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आले आहे या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे या घटनेची कवटेमाकाळ पोलिसात नोंद झाली असून अधिक तपास पोलीस करत आहेत डॉक्टर अजय भोसेकर वैद्यकीय अधीक्षक कवटे महाकाळ उपजिल्हा रुग्णालयामध्ये लहान बाळाला दाखल केले आहे बाळ पंधरा दिवसाचे आहे व जन्मतास ओढ दुभंगलेले आहेत बाळाला हायपोमोथिया झालेला होता त्यामुळे त्याला उपदार पेटीमध्ये ठेवून प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले आहे